त्यावेळेस आपल्याला सार्वजनिक ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उद्घाटन, भाषण किंवा असं प्रक्षोभक वक्तव्य करता येत नाही किंवा एखाद्या प्रकारचा पक्षाचा प्रचार पण आपण त्या काळात करू शकत नाहीत. सार्वजनिक कार्यक्रमाचं उद्घाटन, पूजन किंवा असे काही चिन्ह असतात जे पक्षाच्या पार्टीचे चिन्ह असतात, त्या चिन्ह पण आपल्याला त्या काळामध्ये झाकून ठेवावं लागतात. एखाद्या शाळेवरती, इमारतीवरती किंवा एखाद्या पाटीवरती चिन्ह जरी असलं तर आचारसंहितेच्या काळामध्ये ते चिन्ह आपल्याला झाकून ठेवावं लागतं, कारण आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारचा भंग होऊ नये. या काळामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या पाळल्या जातात. त्यामुळं जसं आता नगर परिषदेचं इलेक्शन लागलंय, आचारसंहितेचा का प्रचार संपल्यानंतर आचारसंहिता लागते, प्रचाराच्या अगोदर आचारसंहिता असते, त्यानंतर प्रचारानंतर पण आचारसंहिता असते. आणि आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला अशा कुठल्याही प्रकारचं उद्घाटन, पूजन किंवा भाषण आणि प्रक्षोभक वक्तव्य आपल्याला करता येत नाहीत. ठीक आहे. आता बालपंचायतची निवडणूक आपल्यासमोर होणार आहे. आता EVM machine असतं आता आधुनिक पद्धतीने, पण आपण मतदान पेटीद्वारे. आता ज्यावेळेस EVM मशीनच्या अगोदर मतदान व्हायचं, त्याच्या अगोदर ही मतदान पेटी असायची, हा मतदान कक्ष असायचा. आता निवडणूक अधिकारी एक केंद्राध्यक्ष असतो, एक मतदान अधिकारी 1, 2, 3. आता एक काय करतो, ओळखपत्र तपासतो, दुसरा काय करतो, त्याला स्लिप देण्याचं काम करतो, त्याचं I card check करतो समजा. त्यानंतर तिसरा बोटाला शाई लावतो आणि काय करतो, EVM मशीनचं ते बॅलेटचं काय करतो, बटन दाबतो. त्यानंतर आपल्याला आतमध्ये जाऊन मतदान करायचं असतं, है की नाही? CU आणि BU, जसं काल आमचं ट्रेनिंग झालं, दरवेळेस काय असतं, कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट, त्याद्वारे आपण मतदान करत असतो. आता ही पद्धत याच्या अगोदरची पद्धत होती, ती आपण याद्वारे आता बालपंचायत इलेक्शन घेणार आहोत. प्रत्येकाने आपापला प्रचार केलेला आहे, है की नाही? निवडून यायचं की नाही सगळ्यांना? तुम्ही सगळ्यांना मतदान देणार का? तुमच्या आवडीचे उमेदवार नक्की? Very good.